हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the supermom ह्या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात, मजेत आहात ना? आणि आम्ही खूप छान. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, ह्याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला छान मस्तपैकी किचन टिप्स सांगणार आहे काही, आणि खूप युजफुल किचन टिप्स आहे की ज्याच्यामुळे ना तुमच्या कामाचा स्मार्टनेस वाढेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किचनमध्ये जे धूळ वगैरे किंवा आपण म्हणू शकतो की पूर्ण क्लटर वगैरे झालेलं असतं, तर ते डिक्लटरिंग व्हायला किंवा तुमचं किचन साफसुथरा राहण्यासाठी किंवा प्रॉपर ऑर्गनाईज राहण्यासाठी किंवा एक सुंदर प्रसन्न वातावरण आपल्या किचनमध्ये राहण्यासाठी ह्या टिप्स ज्या आहे त्या तुम्हाला खूप साऱ्या उपयोगात पडणार आहे. आणि स्मार्ट टिप्स आहे की ज्याच्यामुळे तुमच्या तुम्हाला कामाचा कंटाळा येणार नाही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, किंवा कुठलंही काम तुमचं क्विक होणार आहे. तर अशा काही छोट्या मोठ्या किचन टिप्स मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया. त्या किचन टिप्स कोणत्या कोणत्या आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे.
तर ही आहे आपली किचन टीप पहिल्या नंबरची, की बऱ्याच वेळानं आपण काय करतो, हे असं छोटंसं भांडं जे आहे ते आपण किचनमध्ये तेल ठेवण्यासाठी वापरत असतो आणि याचा उपयोग चपात्या करताना आपल्याला उंड्याला तेल लावण्यासाठी होतो. तर मग मी काय करत असते, तर अशा प्रकारचं एक छोटंसं झाकण मी डीमार्टमधून घेतलेलं आहे. पण ते झाकण जर तुमच्या जर अवेलेबल नसेल तर अशा प्रकारचा श्रीखंडाचा वगैरे कशाचा डब्बा आपण आणतो तर त्याचं झाकण फेकून न देता ते खाली ठेवायचं आणि त्याच्यावर हे जे तेलाची छोटी बॉटल आहे किंवा तेलाची छोटी आपल्याजवळ बुदली म्हणू शकतो ती त्याच्यावर ठेवायची, की जेणेकरून किचनवर कुठल्याही प्रकारचं तेलाचे डाग पडत नाही आणि तेलकट असा किचन होत नाही. तर त्यासाठी अशा पद्धतीने झाकण तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर दुसऱ्या नंबरची टीप आहे, जेव्हा आपण किचनमध्ये स्वयंपाक करतो तर त्यावेळेस लसूण, कढीपत्ता, हिंग ह्या गोष्टींचा वापर केला पाहिजे, त्याने जेवणाला छान स्वाद येतो. त्यानंतर किचन नंबर टीप तीन, की आपण काय करतो, जेव्हा मसाल्याचा डबा वापरतो तर त्यावेळी भाजीमध्ये मसाले टाकत असताना बऱ्यापैकी मसाले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिरे आणि मोहरी, कधीकधी थोडंसं लाल तिखटसुद्धा पडून जातं ह्या डब्यामध्ये आणि डबा आपण कितीही लवकर घासलेला असला तरी पण तो अशा पद्धतीने खराब होऊन जातो. तर जर डबा आपण घासलेला असेल तर असा सारखा सारखा आपण त्यातले मसाले काढून घासण्याचा बऱ्याच वेळा कंटाळा करतो. तर तसं होऊ नये त्याकरता काय करायचं माहिती का, आता हा डब्यामधली जी काही मोहरी आहे ती मी एका वाटीमध्ये काढून घेतलेली आहे आणि आता हा डबा आहे ना मी क्लीन करून घेणार आहे. तर क्लीन केल्यानंतर बघा पूर्णपणे क्लीन झालेला आहे. तर आता हा डबा आहे ना असाच क्लीन राहावा असं जर मला वाटतं आहे तर त्यासाठी ना एक छोटासा टिश्यू पेपर घ्यायचा किंवा टिश्यू पेपर जर नसेल तर कुठलंही तुमच्याजवळ पेज असेल किंवा न्यूजपेपरचं जरी पेज असेल तरी चालतंय, ते ह्या डब्यामध्ये छान मस्तपैकी पसरवून टाकायचं. म्हणजे जेव्हा कधी त्याच्यामध्ये जिरे पडेल, मोहरी किंवा मसाला पडेल तर त्यावेळेस हे पेज फक्त आपण उचलून त्याला झटकून आणि पुन्हा त्याच्यामध्ये टाकू शकतो आणि आपला मसाल्याचा डबा जास्त वेळपर्यंत ॲज it is तसाच राहू शकतो. त्याचप्रमाणे कधी कधी ह्या मसाल्याच्या डब्यामध्ये ज्या वाट्या असतात त्या थोड्याशा ढिल्ल्या असतात, तर हा पेपर टाकल्यामुळे त्या वाट्या ज्या आहेत ते एकमेकांमध्ये फिक्स होऊन छान मस्तपैकी सेट होतात. तर तुम्हीही अशा पद्धतीने तुमच्या मसाल्याच्या डब्यामध्ये पेपर टाकून आणि ठेवू शकतात की जेणेकरून तुमचा मसाल्याचा डबा लॉंग किंवा जास्त काळापर्यंत. हे बघा आत्ताच टाकता टाकताच थोडासा धनिया पावडर पडल्या गेली. जर आता जर मी पेपर टाकलेला नसता तर लगेच ती धनिया पावडर त्या पूर्णपणे डब्याला लागली असती आणि एवढा स्वच्छ करून काहीच उपयोग झाला नसता. तर अशा पद्धतीने तुम्ही छान मस्तपैकी पेपर टाकून तुमचा मसाल्याचा डबा ठेवू शकता. त्यानंतर पुढची टीप जी आहे ती आहे पिठाच्या डब्यामधली. बऱ्याचदा आपण काय करतो माहिती आहे का, पीठ आपण हाताने मोजून घेत असतो आणि जेव्हा आपण हाताने पीठ मोजून घेतो किंवा कोणी चमचा ठेवतात तर त्यावेळेस आपल्याला जेव्हा चपाती करायची असते तर त्यावेळेस आपली मेजरमेंट चुकते. तर त्याऐवजी छान अशी छोटीशी प्लेट जर आपण ठेवली तर आपल्याला किती लोकांसाठी चपात्या करायच्या आहे ते लक्षात येतं आणि आपलं पीठसुद्धा वाया जात नाही. आता समजा ही एक प्लेटभर आपण जर पीठ घेतलं तर आपल्या लगेच लक्षात येतं की याच्यामध्ये चार पोळ्या होणार आहे किंवा एक मेजरमेंट चमचा पण मिळतो तो तोही तुम्ही ठेवू शकता. तर जर प्लेट जर ठेवली तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला मेजरमेंट तर करता येतेच माणसाची. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपण चपात्या करतो तर त्यावेळेस उंडा कोरड्या पिठामध्ये डीप करायला सुद्धा याची मदत होते. आणि ही प्लेट जी आहे ती पिठाच्या डब्यामध्ये ठेवायची नाही, ती लगेचच रोजच्या रोज व्यवस्थित क्लीन करत राहायची, म्हणजे मग आपलं पीठही व्यवस्थित राहतं आणि आपलं मेजरमेंटही कधीच चुकत नाही. त्यानंतर महत्त्वाची टीप जी आहे ती स्वयंपाकघरामध्ये नेहमी अशा पद्धतीने एक पायपुसणं ठेवायचं की ज्या पायपुसण्यामुळे जर समजा कधी आपल्या घरामध्ये किचन किचनमध्ये पाणी वगैरे जर पडलं तर क्विक आपल्याला लगेचच त्या पायपुसणीने व्यवस्थित पुसून टाकता येतं त्याच्या बॅक साईडने. आणि त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याचा उपयोग असा होतो की जेव्हा आपण किचनमध्ये उभं राहतो तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला चप्पल घालावीशी वाटत नाही, कारण आपल्या पायाला तितकंसं गरम होतं. जर आपण अशा प्रकारची पायपुसणी यूज केली तर आपल्याला कम्फर्टेबलही होतं आणि जास्त वेळ उभं राहिल्यावर आपल्या टाचाही दिसत दुखत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे याला अँटीस्किड असल्यामुळे ही जी मॅट जी आहे ती सरकत नाही, त्याच्यामुळे अतिशय उपयोगी अशी आपल्याला किचनमध्ये त्याचा उपयोग होतो.
तर त्याच्यानंतरची महत्त्वाची गोष्ट आहे किंवा टीप आहे ती म्हणजे किचनमध्ये असो किंवा घरामध्ये असो, आता हे वायपर आहे आणि त्याला माझी एक प्लाझो पॅन्ट होती ती मी ती त्याला व्यवस्थित आतमध्ये रॅप केलेली आहे. त्या कपड्याने छान मस्तपैकी आपण जर असे जाळे काढले तर भिंती पण पुसल्या जातात किचनमध्ये म्हणा किंवा घरामधल्या, आणि जाळे जळमाटी जे आहे ते सगळे निघून जातात. तर बघा, अशा पद्धतीने जर आपण जाळे काढले घरामधले तर आपलं घर एकदम स्वच्छ, साफसुथरं, प्रसन्न दिसतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला एकदम असं आपल्या किचनमध्ये म्हणा किंवा घरामध्ये म्हणा पॉझिटिव्हिटी यायला खूप सारी मदत होते. त्याचप्रमाणे ह्या वायपरच्या आणि कपड्याचा उपयोग जर तुमचा हात किचन टाईल्सला पुरत नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या किचन टाईल्ससुद्धा पुसून काढू शकतात. त्याच्यामुळे आपल्या किचन टाईल्ससुद्धा स्वच्छ राहण्यास आणि व्यवस्थित दिसण्यास खूप सारी मदत होते. जेव्हा आपण झाडूने हे काढतो जाळे तर त्यावेळेस इतके सगळी खाली घाण होते आणि पण जेव्हा आपण कपड्याने काढतो तर जवळपास जाळे हे त्या कपड्याला लागतात आणि खाली अजिबातही घाण होत नाही, त्याच्यामुळे पसारा होत नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे आपल्या घरामध्ये आपण जेव्हा वॉटर फिल्टर असतं तर एक त्याला आउटलेट असतं आणि त्याचं पाणी बरंच वाया जात असतं, तर ते पाणी वाया जाऊ नये त्याकरता काय करायचं, एखादी बकेट असेल किंवा अशी छोटेसं घमेलं असेल तर ते पाणी ह्या घमेल्यात किंवा बादलीमध्ये साठवून घ्यायचं. साठवल्यानंतर ह्या पाण्याचा उपयोग तुम्ही फरशी पुसण्यासाठी करू शकता किंवा तुमचं इतर काही थोडंफार वॉशिंगचं काम असेल किंवा घरामध्ये आपण रोजच्या रोज साफसफाई करत असतो, धूळ वगैरे झटकत असतो तर त्याच्यासाठी करू शकता. त्यानंतर अगदी महत्त्वाची टीप म्हणजे आपण घरामध्ये ना कांदे म्हणा लसूण म्हणा साठवत असतो, तर कांदे लसूण आपण अशा प्रकारच्या आहे ना छोट्या छोट्या ट्रॉल्यांमध्ये साठवत असतो किंवा कांदा बटाटा ट्रॉलीमध्ये सुद्धा आपण कांदे आणि लसूण साठवत असतो. तर त्याचे हे जे बारीक बारीक टरफलं असतात ते लगेचच त्याच्या खाली घाण करत असतात फरशीवर. तर त्याच्यामुळे काय होतं, रोजच्या रोज त्याची ती घाण किंवा टरफलं जे आहे ते खाली पडतात. तर त्यासाठी काय करायचं, हे कांदे आणि लसूण ज्या पण आपण ट्रॉलीमध्ये ठेवू किंवा बास्केटमध्ये ठेवू तर त्या बास्केटमध्ये मस्तपैकी एक न्यूजपेपर म्हणा किंवा तुमच्याजवळ छोटासा काही हे असेल, टिश्यू पेपर असेल किंवा कागद असेल, नसेल टिश्यू पेपर तर तर ते कागद छान मस्तपैकी त्या बास्केटमध्ये किंवा त्या ट्रॉलीमध्ये टाकायचे आणि त्याच्यावर कांदा म्हणा लसूण म्हणा व्यवस्थित ठेवायचं. म्हणजे काय होतं, जिथे आपण कांदे किंवा लसूण ठेवतो तर त्या जागेवर अशी बारीक बारीक धूळ जमा होत नाही आणि त्याचे टरफलं पडले तरी पण ह्या पेपरमध्येच पडतात. आणि हा पेपर जेव्हा आपल्याला खूप वाटत असेल की जास्त टरफलं झालेले आहे तर पुन्हा कांदा बाजूला करून आपण ते टरफलं फेकून देऊ शकतो. आता बघा, बऱ्यापैकी एवढी घाण त्या कांद्याच्या बास्केटमध्ये होती तर ती पूर्णपणे वेगळी झालेली आहे आणि कांदे आलटून पालटूनही देण्यास खूप सारी मदत होते. तर सेम आता आपण लसणाच्या बाबतीतही करणार आहोत. तर लसणाच्या पण छोट्या बास्केटमध्ये मी एक पेपर टाकून देणार आहे आणि त्याच्यावर लगेचच लसूण ठेवणार आहे की ज्यामुळे जिथे मी कांदा लसूण ठेवेल तर तिथे टरफलं किंवा धूळ जास्त जमा होणार नाही. तर तुम्हीही तुमची कांदा किंवा लसणाची ट्रॉली अशा पद्धतीने साफसुथरी ठेवू शकतात. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संध्याकाळच्या वेळी आता उन्हाळा आहे तर घरामध्ये कापूरदानी छान मस्तपैकी लावायची, त्याने ना पॉझिटिव्ह वाईब्स यायला खूप सारी मदत होते. कापराच्या वासाने आपल्यालाही छान प्रसन्न वाटतं आणि ऑक्सिजन लेवलही वाढते. काही बारीक जळमटं किंवा बारीक किडे वगैरे माकोडे घरामध्ये येत नाही, त्याच्यामुळे कापूरदानी लावली तर घर छान प्रसन्न वाटतं. त्याच्यानंतर आपला फ्रीज हा नेहमी ऑर्गनाईज आणि प्रॉपर ठेवायचा. जर एक्स्ट्रा काही भाजीपाला खराब झाला असेल किंवा ज्या काही वस्तू आहे त्या एक्सपायरी डेट त्यांची संपली असेल तर ते वेळोवेळी काढायचा आणि फ्रीजमधल्या वस्तू ह्या कमीत कमी ठेवायच्या, त्यामुळे फ्रीज ऑर्गनाईज आणि प्रॉपर दिसायला मदत होते.
ह्या होत्या आजच्या सगळ्या टिप्स. आवडल्या की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.